जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की वन लाईनर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, बालहत्या प्रतिबंध गृह अस्पृश्यासाठी स्वतःच्या घराचा हौद खुला करणे हे कार्य कोणत्या समाजसुधारकाचे होय? कोणत्या समाजसुधारकाने केलं होतं असं? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, महात्मा ज्योतिराव फुले. पुढचा प्रश्न, विधवा स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालाश्रम हे कोणी स्थापन केले? कोणी स्थापन केले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव काय? काय होतं यांचं मूळ नाव? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, नरेंद्रनाथ दत्त. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यात सर्व सर्च हा संस्थेचे संस्थापक कोण आहे? कोण आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर अभय बंग. पुढचा प्रश्न, महात्मा फुले यांनी हंटर कमिशन समोर कोणत्या विषय संदर्भात साक्ष दिली? कोणत्या विषय संसदात दिली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, शिक्षण. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केले होते? कधी केले होता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, 20 मार्च 1927. पुढचा प्रश्न, या संताने आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजविले. कोणते संत होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, संत गाडगे बाबा. पुढचा प्रश्न, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाचे संदर्भात साक्ष दिली? काय असेल याचं उत्तर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, हंटर आयोग. पुढचा प्रश्न, ग्रामविकासाची नरेगा ही योजना कोणत्या महान व्यक्तीचे नाव आहे? कोणाचं नाव आहे याच्यात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, महात्मा गांधी. पुढचा प्रश्न, प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे दिले जावे अशी मागणी महात्मा फुले यांनी कोणत्या कमिशनर समोर केली? काय असेल याचं उत्तर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, हंटर कमिशन. पुढचा प्रश्न, मिस क्लार्क हॉस्टेल या वसतिगृहाचे स्थापन कोणी केले?
काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक सी, शाहू महाराज यांनी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? हे माहीत असलं पाहिजे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, श्री यशवंतराव चव्हाण. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? कोणत्या भाषेत होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, इंग्रजी या भाषेत होते. वर्तमानपत्राचं नाव काय होतं पण? मराठा. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला? काय याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक ए, महात्मा फुले यांना. पुढचा प्रश्न, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव काय? काय आहे अण्णा हजारे यांचं पूर्ण नाव? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, Kisan Baburao Hazare. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.